हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने खरमास समाप्त होते आणि शुभ व मांगलिक कार्याची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात आहे. दरवर्षी हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. यंदाची मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. महाराष्ट्रामध्ये हा सण विवाहित महिलांसाठी खूप खास मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेवाची पूजा आराधना केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक राज्यात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा सुद्धा केली जाते. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी. आणि भोगीच्या दिवशी जे आपण सुगड म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी किंवा खणसुद्धा म्हणतात, तर ह्याची पूजा कशी करायची? तर उद्या आहे भोगी, म्हणजेच तेरा जानेवारीला आहे भोगी. तर त्याची साधी सोपी सरळ पूजा आमच्याकडे ज्या पद्धतीने केली जाते ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर जे काय तुम्ही खण आणलेले असतात किंवा सुगड बोलतात ह्याला, तर हे छोटे मोठे ज्या प्रत्येकाच्या ज घरी जशी पद्धत आहे त्यानुसार ते आणले जातात. तर असं एखादा पाट ठेवा किंवा एखादं कापड अंथरा आणि त्यावरती आपल्याला असं सुरुवातीला तिथं एक दिवा लावून घ्यायचा. दिव्याची सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करायची, फुल अक्षता फुल वाहून घ्यायचं. आणि हे जे खण किंवा सुगड आणलेले आहेत ते आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं. तांदूळ आणि त्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे जेवढ्या सुगड आहेत तेवढं, आणि त्यावरती हळदी कुंकू व्हायचं. नंतर ह्या ज्या सुगड आहेत त्या तुम्ही ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता किंवा कोरड्या कपड्याने जरी पुसलं तरी चालतं, कारण ह्याला काळपटपणा असतो, म्हणजे ते हाताला काळं लागत असतं. तर थोडंसं असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाण्यात धुतलं जातं, तर काही ठिकाणी म्हणजे तसे धुण्याची सुद्धा पद्धत नसते, फक्त पुसून घेतात. तुमच्याकडे जसं आहे त्यामुळे तसं तुम्ही दोन्हीतलं तुम्हाला जे बरं वाटेल ते तुम्ही करू शकता. आणि हे आता सुगड आहेत त्या छोट्या मोठ्या तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही आणू शकता. आणि यामध्ये तुम्हाला बदल करायचे असतील तरीसुद्धा करू शकता. सुगड म्हणजे मोठ्या आणायची इच्छा झाली तर मोठी आणू शकता किंवा छोटी आणायची इच्छा झाली तर छोट्यासुद्धा आणू शकता. तर आमच्याकडे अशा पद्धतीने आणलं जातं. तर ज्या सुगड आहेत, छोट्या सुगड आहेत, त्याला पण असं हळदी कुंकवाचे पाच बोटे लावून घ्यायचे आहेत. आणि सुगड ज्यावेळी आपण आणायला जातो तर तिथं पण आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे की आणायला जाताना पण आपण तां तीळ आणि तांदूळ त्याचसोबत हळदी कुंकू घेऊन जायचं असतं आणि तिथं पण हळदी कुंकू लावायचं आणि त्यामध्ये सगळ्यामध्ये थोडं थोडं तीळ आणि तांदूळ टाकायचं असतात आणि मग ते आपल्या घरी आणलं जातं.
तर नंतर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. नंतर फूल अक्षता वाहून ह्याची सुद्धा आपल्याला परत पूजा करायची आहे. आता तिथं सुद्धा हळदी तीळ तांदूळ टाकलेलं असतं, तर परत सुद्धा आपण यामध्ये अजून तीळ आणि तांदूळ टाकायचे आहेत. आणि यामध्ये आता भोगीच्या दिवशी आमच्याकडे हे जे खण आहेत ते पूजले जातात किंवा सुगड आहे ते. आता यामध्ये घेवड्याच्या शेंगा, गाजर, भुईमुगाच्या शेंगा असतात. तुमच्याकडे जसं तुम्हाला भेटेल, पाच पदार्थ जरी भेटलं तरी पुरेसं होतं. बोरं असतात, हुरडा असतात, ऊस असतो आणि हे हरभर, डहाळ्याचं जे हरभर असतात ते असतात. ते नसतील तर तुम्ही दुसरे हरभरेसुद्धा आपल्या घरचे असतात ते सुद्धा टाकू शकता, शेंगदाणे टाकू शकता. आता तुमच्याकडे आता जसं भेटेल तसं, आता गावाकडे सगळं सगळं भेटतं, पण तुम्हाला जसं मिळेल तशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता हे आतमध्ये टाकू शकता, पण सगळं आत गेलं की दिसणार नाही. आणि हे कसं नंतर संक्रांतीच्या दिवशीच आपले आमच्याकडे वाण घेतला जातो, तर त्यावेळी हे सगळं वाटलं जातं, ओटीत घातलं जातं बायकांच्या, ज्या की हळदी कुंकवाला आपण बोलवत असतो. तर किंक्राती दिवशी काही ठिकाणी घेतात आणि काही ठिकाणी संक्रांती दिवशी सुद्धा घेतात. तुमच्याकडे ज्या दिवशी घेतात त्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. आणि येणाऱ्या ज्या सुवासिनी आहेत त्यांच्या ओटीमध्ये हे वाण घातलं जातं. म्हणजे जे काय बोरं हे सगळं आपण गाजर वगैरे ठेवलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं असतं एका भांड्यात आणि नंतर सगळ्यांच्या ओटीत थोडं थोडं घालायचं असतं. आता काही ठिकाणी ह्या सुगडच ओटीत घातल्या जातात, पण आमच्याकडे तशी पद्धत नाही. आता तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे तसं करू शकता तुम्ही, जर तुम्हाला माहिती असेल, आणि माहिती नसेल तर मग अशा पद्धतीने केलं तरी चालतं. आणि ही जी मोठी संक्रांत आहे ती ना मंदिरामध्ये आता आमच्याकडे जे संक्रांतीच्या दिवशी ओवसायला प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आता काही जण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जातात, पंढरपूरला जाण्याची सुद्धा पद्धत आहे. आणि नाहीतर मग आपल्या गावामध्ये जी मंदिरं आहेत त्या सगळ्या मंदिरामध्ये आधी देवाला ओवसलं जातं आणि मग बाकीच्या सुवासनीला ओवसलं जातं. आणि तिथं कोणत्याही ए मंदिरात एकाही संक्रांत आहे ती बदलली जाते, म्हणजे ज्या दुसऱ्या सुवासनी आहेत त्यांची आपल्याला घ्यायची आणि आमची आपली त्यांना द्यायची. तर ह्या छोट्या सुगड आमच्याकडे नेत नाहीत, फक्त मोठी संक्रांत आहे, मोठी सुगड आहे तेवढीच ओसायला जाताना ती घेऊन जातात. तर अशा पद्धतीने आता जी पंती आहे त्यामध्ये काळे तीळ घेतात आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा नुसते तीळ असले तरी चालतात, पण त्यामध्ये गुलाल मिक्स केला जातो आणि त्यांना ओवसलं जातं. तर काळ्या तिळाचं सुद्धा या दिवशी महत्त्व आहे किंवा मान आहे. तर अशा पद्धतीने sugad pujan तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. आणि भोगीच्या दिवशी मग आपण जी भोगीची भाजी, राळ्याचा भात आणि बाजरीची भाकरी केली जाते, तर त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता इथं मी आज तिळगुळाचा दाखवला आहे आणि तिळगुळसुद्धा गोड म्हणून ठेवलं जातात आणि त्यासोबत बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली आणि भोगीची भाजी ह्याचा नैवेद्य मेन असतो. आणि जी भाकरी आपण ठेवलेली आहे ती नंतर ह्या खणामध्ये पण स थोडी थोडी टाकली जाते, म्हणजे जो आपण वाण तयार केलेला आहे त्यामध्ये पण ही भाकरी टाकली जाते आणि ती मग परत आपण जो वाण वाटतो त्याबरोबर ते सुवासनी सगळ्या सुवासनीला ती पोचते. मग अशा पद्धतीने तुम्ही मग धूप दीप काय ओवाळायचं आहे ते ओवाळून घेऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही जशी आमच्याकडे पूजा केली जाते तशी मी तुमच्याबरोबर शेअर केली. आता यामध्ये तुमच्याकडे थोडेफार बदल असतील तर ते अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी किंक्राती दिवशी वाण घेतले जातात आणि त्यावेळी मग हे साहित्य असतं ते वाटलं जातं. आपण आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशीच हे वाण घेतले जातात. म्हणजे जे आपण खारे खोबऱ्याचं विडं असतात पानावरती ते विडं मांडायचं आणि ते ओटीत घेतलं जातं. आता ते विडं घ्यायचं पण प्रत्येक घराची परंपरा असते. काही ठिकाणी तो विडा जो आहे तो ओटीत घेतला जात नाही. त्यामुळे तुमच्या घरी जशी पद्धत आहे ते तुम्ही घरच्या जुन्या लोकांना विचारूनच हे करू शकता. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि संग आता हे sugad pujan म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी केलं जातं आणि संक्रांती दिवशी मात्र मग ही संक्रांत घेऊन मंदिरामध्ये ओसायला जाय गेलं जातं. तर त्या दिवशी पुरणपोळी बनवली जाते आणि आता बऱ्याच महिला या दिवशी उपवाससुद्धा करतात. आणि संक्रांत ज्यावेळी आपण ओसून म्हणजेच मंदिरात देवाला ओसलं जातं तर अगोदर घरातल्या देवाला ओसायचं असतं, नंतर तुळशीला ओसायचं आणि सु सकाळी आपण त्या दिवशी सूर्यनारायणाला सुद्धा ओवसलं जातं आणि तिथून पुढं मग आपण मंदिरामध्ये जाऊन अगोदर मंदिरात जे देव आहे तिथं ओवसलं जातं आणि नंतर ज्या सुवासनी महिला मंदिराच्या आवारात जमल्या असतात तर त्यांना ह्या तीळ तांदळानं आमच्याकडे ओवसलं जातं. बऱ्याच ठिकाणी जो वाण आहे त्याने सुद्धा ओवसलं जातं. आता ज्याच्या त्याच्या घरी थोडीफार वेगळी पद्धत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.